मांढळ येथे संत गाडगे महाराज अवघ्या एकोणसत्तरव्या पुण्यतिथीनिमित्त तीन दिवस विविध सामाजिक कार्यक्रम राबवून पुण्यतिथी साजरी करण्यात आली. रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संप्रदाय, ग्रामपंचायत तंटामुक्ती समिती, व्यसनमुक्ती समिती आणि सेवा सहकारी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने हे उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये ग्राम स्वच्छता, गटार आणि नाल्यांची सफाई तसेच पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून चुलबंद नदीवर बंधारा उभारण्यात आलाय. या उपक्रमात शासकीय कार्यालय, गाव परिसराची स्वच्छता करण्यात आली. नागरिक, शालेय विद्यार्थी आणि विविध सामाजिक संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग घेत गाडगे महाराजांच्या स्वच्छता आणि समाज प्रबोधनाचा संदेश कृतीतून समाजापर्यंत पोहोचवला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय भंडारा जिल्हा प्रतिनिधी प्रकाश नाकतोडे यांनी.
गाडगेबाबा यांच्या पुण्यतिथीचा औचि औचित्य साधून मौजा मांढळ यांच्या श्री रामानंद नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच मांढळ ग्रामपंचायत समिती, मांढळ येथील सेवा सहकारी संस्था तसेच मांढळ येथील व्यसनमुक्ती समिती व तंटामुक्त समिती या संपूर्ण समित्यांच्या माध्यमातून आणि मांढळ गावातील समस्त नागरिकांच्या माध्यमातून श्री संत गाडगे महाराज यांच्या जयंती पुण्यतिथीचे औचित्य साधून मांढळ या ठिकाणी स्वच्छता अभियान आणि वनराई बंधारा नदी या ठिकाणी बांधून संपूर्ण मांढळ तसेच परिसरातील जनतेला एक संदेश देण्याच्या अनुषंगानं वनराई बंधारा मांढळ येथील चुलबंद नदी तीरा चुलबंद नदीच्या पात्रामध्ये जेणेकरून पाणी अडवून तो भविष्यात पाणी कसा मुर मुरवल्या जाईल याचा एक संदेश देण्याच्या उद्देशानं या संपूर्ण मांडळवासियांच्या सहकार्यानं तीन दिवस हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
पेण तालुक्यात पंचायत समिती शिक्षण विभाग तसेच विज्ञान व गणित अध्यापक मंडळ आणि कोनायसन्स हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने त्रेपन्नवे पेण तालुका विज्ञान प्रदर्शन उत्साहात सुरू झाले. विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या मुख्य संकल्पनेवर आधारित या प्रदर्शनाचे उद्घाटन प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडले. या दोन दिवसीय तालुकास्तरीय प्रदर्शनात प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसेच शैक्षणिक साहित्य निर्मिती गटातून एकूण एकशे दहा विद्यार्थी प्रतिकृती सादर करण्यात आली.
घनकचरा आणि सांडपाणी व्यवस्थापन, ऊर्जा बचत, जलसंधारण, कचऱ्यापासून वीज निर्मिती, आपत्ती निवारण आणि मनोरंजनातून गणित यासारख्या विषयांवर विद्यार्थ्यांनी नाविन्यपूर्ण मॉडेल्स मांडली आहेत. उद्या सायंकाळी पारितोषिक वितरणाचा आणि विज्ञान मेळाव्याची सांगता होणार असून येथून निवड झालेल्या प्रतिकृती जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी जाणार आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय पेण प्रतिनिधी किरण बांधनकर यांनी.
नमस्कार. आज कोणासन्स स्कूल बोरगाव येथे त्रेपन्नावे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन पंचायत समिती पेण शिक्षण विभाग आणि गणित विज्ञान अध्यापक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आपण दिनांक एकोणीस आणि वीस डिसेंबर या दोन दिवसात आयोजित केलेला आहे. तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचा विषय यावर्षीचा आहे विकसित आणि आत्मनिर्भर भारतासाठी स्टेम. त्याच्या अंडर साधारण सात उपविषय आहेत आणि या विषयांवर आधारित जवळजवळ शंभरपेक्षा जास्त मॉडेल्सनी पार्टिसिपेट केलेलं आहे. प्राथमिक विभागातून साठ, माध्यमिक विभागातून साधारण चाळीस, शिक्षकांचे दहा, असं जवळपास शंभर मॉडेल्सचं इव्हॅल्युएशन या ठिकाणी विविध पर्यवेक्षकांच्या माध्यमातून होईल. या उद्घाटनाचा कार्यक्रम माननीय बीडीओ साहेब यांच्या हस्ते पार पडलेला आहे आणि बक्षीस वितरण सोहळा दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ला संपन्न होईल. आणि अजून काय बोलायचं, कट करा. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्रात आपण येथेच थांबतोय. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.